मुंबई आग्रा महामार्गावर चाकूचा धाक दाखवून मोबाईल लुटणारे दोघे गजाआड झालेत. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाला या चोरट्यांना गजाआड करण्यात यश आलं असून त्यांच्या ताब्यातील काळ्या रंगाची ॲक्टिवा, वीस हजार रुपये किमतीचा मोबाईल आणि गुन्ह्यात वापरलेला चाकू असा एकूण सत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं हस्तगत केलाय. या प्रकरणाचा पुढील तपास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचं पथक करत आहे. गौरव उर्फ भंडाऱ्या लक्ष्मण अर्दले वय वर्ष वीस राहणार चितोड, अभय अशोक झोटे वय वर्ष तेवीस राहणार चितोड असं ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींची नावं असून स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं त्यांना अटक केली आहे. दाखल गुन्ह्यातील आरोपींची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळाली होती. या माध्यमातून स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं ही कारवाई केली आहे. या दोघांनी आणखी कुठे मोबाईल लुटीचा गुन्हा केलाय का याचा तपास देखील स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाकडून सुरू आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण पारधी, पोलीस उपनिरीक्षक अमरजित मोरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संजय पाटील, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक श्याम निकम, पोलीस हवालदार पंकज खैरमोडे, धर्मेंद्र मोहिते, मुकेश वाघ, सुरेश भालेराव, शशिकांत देवरे, पोलीस कॉन्स्टेबल सुशील शेंडे, अमोल जाधव, चालक पोलीस कॉन्स्टेबल राजीव गीते आदींनी केली आहे.
काल आमच्या एल सी बीच्या टीमनं अ, त्यांचे A P I Shrikrishna Pardhi साहेब आणि त्यांच्या सर्व नेतृत्वाखाली बाकी सर्व एल सी बीच्या टीमनं मोहाडी पोलीस स्टेशनमध्ये जो एक रॉबरीचा प्रकार मागच्या कालावधीमध्ये घडला होता, ज्याच्यामध्ये एका इस्माला अडवून त्या ठिकाणी त्याचा मोबाईल स्नॅच करण्यात आला होता आणि त्याला चाकूचा धाक दाखवला होता. त्याच्यामध्ये मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारावरती ह्यातले दोन आरोपी, एक आहे गौरव उर्फ भंडाऱ्या लक्ष्मण अर्दले आणि दुसरा आहे अभय अशोक झोटे, हे दोन्ही राहणार धुळ्याचे आहेत. या दोघांना त्या ठिकाणी अटक केलेलं आहे. त्यांच्याकडून अ, त्याच्यात गुन्ह्यात वापरलेली गाडी तसेच चाकू आणि जो मोबाईल आहे तो देखील सीज केलेला आहे. सदृदर्शनी तर सध्या असं दिसतंय की यांच्यावर याच्यापूर्वीचे कुठले गुन्हे नाही आहेत, मात्र त्या बाबतीत देखील अधिक विचारपूस करून त्या ठिकाणी पुढची कामगिरी करण्याचं काम सुरू आहे. सदरची कामगिरी आमचे एल सी बीचे ए पी I Pardhi साहेब आणि सर्व त्यांच्या टीमने केलेली आहे, त्याच्याबद्दल आम्ही त्यांचं अभिनंदन करतो.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra news, Dhule.